मागणीसाठी धनगर बांधव हे राज्यभर रास्ता रोको करत आहेत. आपल्यासोबत काही धनगर बांधव आहेत, काय सांगाल, काय मागण्या घेऊन आपण रास्ता रोको करत आहात?
आज पंधरा दिवस झाले पंढरपूरला माझा धनगर बांधव आमरण आमरण उपोषणाला बसलेला आहे, पण ह्या शासन माझ्या धनगर बांधवाची कुठलीही दखल घेत नाही. विविध प्रकारचे तिथं प्राणांतिक उपोषणं झाली तरी देखील या शासनानं आमच्या समाज बांधका बांधवाकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं आज आम्ही इथं नॅशनल हायवे जाम करून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही ह्या रस्ता रोको केलेला आहे, जेणेकरून आज पंधरा दिवस झाले आज जे आमच्या प्राणाची बाजी लावून उपोषणाला मल्हार योद्धे बसलेले त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे. त्यांनी कुठे तर शासनाने जे आमची एस टीची मागणी आहे, एस टी आरक्षणाची, ती आम्हाला लवकर सर्टिफिकेट आमच्या हातात द्यावं आणि खऱ्या अर्थानं जे आमचे आंदोलक बसलेले आहे त्यांना कुठेतरी न्याय द्यावा, त्यासाठी आज आम्ही इथं रस्ता रोको केलेला आहे.
सुशील भैया, काय सांगाल, हे प्रकरण जे आहे ते धनगर आरक्षणाचं ते न्यायप्रविष्ट देखील आहेत, मध्यंतरी निकाल देखील आला होता, काय कसं बघताय याकडे?
आम्ही आता आमच्या जवळजवळ पाच मागण्या आहेत, त्या त्यातले न्यायप्रतिष्ठामध्ये एक अडचण झाली होती उच्च न्यायालयामध्ये की खिलारे नावाचा एस टीचा दाखला निघाला होता धनगड म्हणून त्यांनी थोडं त्या मिसगाईड करून तिथल्या प्रशासनाला दाखला काढला होता. तर आमची प्रामुख्यानं मा मागणी आहे ती खिलारीने जे दाखले काढले एस टी समाजाचे ते दाखले रद्द करून जो ॲफिडेविट आप शासनानं राज्य शासनानं दिलं होतं उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी आता आमचं धनगड आणि धनगर हे दोन्ही एक आहे म्हणून एक जी आर काढायचा आणि जे माग मागे एक निकाल लागला सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यानुसार त्यात सांगितलं की एस टीचा तुम्ही प्रवर्ग राज्य शासन करू शकते, त्याप्रमाणे राज्य शासनानं पर्व क प्रवर्ग करावं आणि जे साठ टक्के आरक्षण पहिलं एस टीचं आहे त्यातलं एस टी ए म्हणून साडेतीन टक्के आरक्षण पहिल्या लोकांना द्यावं, एस टी ब म्हणून नवीन आता आरक्षण धनगर त्यात घालून त्यांना आरक्षण द्यावं, आदिवासी लोकांनाही त्यातून काही नुकसान होणार नाही आणि धनगरांनाही आरक्षण त्यातून मिळेल, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या त्या लवकरात लवकर सरकारनं मान्य कराव्या यासाठी आज आम्ही रस्ता रोको केलेला आहे.
पंढरपूर येथील उपोषणाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी बैठक देखील लावली होती, काय चर्चा झाली त्यात?
मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली होती, त्यावेळेस सचिव, आदिवासी महामंडळ सचिव, सर्व पदाधिकारी, आमच्या समितीचे सदस्य तिथं उपस्थित होते. त्यावेळेस त्या सर्वांना आश्वासन देण्यात आलं की लवकरात लवकर एक समिती गठन केली आहे, त्या समितीच्या माध्यमातून आमच्या जी मागण्या आहेत ती मान्य केल्या जातील असं त्यांनी गेल्या आठ दिवसाखाली सांगितलं होतं. पण ज्या आठ दिवसात त्यांनी अल्टिमेट आम्हाला आम्ही त्यांना दिलं होतं ते संपलं म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. आता ते अल्टिमेट संपलेलं आहे, त्यानुसार त्यांनी जे शब्द आम्हाला दिला होता मुख्यमंत्र्यांनी तो पूर्ण करा करावा, अन्यथा dhangar samaj आता गप्प बसणार नाही. आज रस्ता रोको केला आहे, उद्या आणखीन याच्या पुढे जाऊन उग्र आंदोलन होतील, त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील.
या मागणीला आपल्या आदिवासी बांधवांचा देखील विरोध होताना दिसतोय, त्या संघटना देखील आक्रमक झालेल्या आहेत.
आदिवासी जरी करत असतील विरोध तर त्या पहिल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान दिलं त्या संविधानात आम्हाला अधिकार एस टी आरक्षणाचा दिलेला आहे. त्यामुळे आदिवासीचा हक्क मारण्याचा आम्ही काही करत नाही आहे. आणि आता नवीन नियमानुसार उच्च न्यायालयात जो निर्णय लागला त्यानुसार प्रवर्ग करण्याचा सरकारला एक त्यातनं सूचना मिळाली की त्यातून एक मार्ग मिळाला आहे की त्यांचा पर प्रवर्ग करून एक दोन एस टी ए आणि एस टी ब करायला त्यांना चान्स आहे, त्यात आदिवासींच्या आरक्षणाला धक्का सुद्धा लागणार नाही.
या पुढची आपल्या बांधवांची काय भूमिका असेल?
यापुढे आत्ता सांगितल्याप्रमाणेच की आम्ही अल्टिमेट आठ दिवसात दिला होता, तो अल्टिमेट संपलेला आहे. आता आज आम्ही रस्ता रोकोच्या माध्यमातून राज्यभर आज आमची dhangar समाजाचे आंदोलन चालू आहे. ती या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आज आम्ही मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे की dhangar एकत्र झालेला आहे. पण याच्या पुढे आणखीन जे समिती आमचा निर्णय घेईल त्यानुसार आमचे आंदोलन यापुढे आणखीन तीव्र होत जातील.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी dhangar बांधव हे आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आपल्यासोबत आणखीन काय बांधव काय सांगाल?
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाचं.
आज आपल्या Maharashtra मध्ये प्रत्येक प्रत्येक गावोगावी प्रत्येक तालुक्यामध्ये dhangar arakshan संदर्भात आपण वेगवेगळ्या पद्धतीनं रस्ता रोको, काय ठिकाणी मोर्चा असं काढण्याचं नियोजन ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं मोहोळमध्ये मोहोळ तालुक्याच्या वतीने आरक्षणच्या बाबतीमध्ये आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. तर या शासनाला मी सांगू इच्छितो की dhangar समाजाचा वापर फक्त मतासाठी हे लोक वापर करतात, आपल्याला कुठलाही पक्ष न्याय देऊ शकत नाही. हे लक्षात आल्यानंतर आज आपलं पंढरपूरमध्ये जवळजवळ पंधरा दिवस झालं उपोषणासाठी लोक बसलेले आहेत. त्या लोकांना एकही मंत्री तिथं भेट देऊ शकत नाही, असं नालायक लोक सत्तेवर बसलेले आहेत. तर आपल्या समाजासाठी शेवटी आपण सर्व एकत्र येणं गरजेचं आहे. आपल्या लेकराबाळासाठी आपण आपलं आता कष्ट घेणं गरजेचं आहे. आता आज आपण रास्ता रोको केला. आपल्याला काय दिवसानं समितीचा आदेश आला तर आपण कुठलाही मोर्चा, कुठलंही आंदोलन करण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. तालुक्याच्या वतीने सर्वजण धनगर समाज एका ठिकाणी आल्यात, त्याबद्दल धनगर समाजाच्या वतीने त्यांचा खूप खूप आभार. आणि जर पुन्हा जर पुकारलं तर त्याच पद्धतीनं अशी गर्दी झाली, त्या मानानं तालुक्याच्या वतीने काहीच गर्दी नाही. तर आपण पुढल्या वेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आरक्षण मिळण्याशिवाय राहायचं नाही आपण, असं सर्वजण आपण खुणगाट बांधली पाहिजे.
दुसरीकडे ओबीसीच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आपले हाकेसाहेब आंदोलन करत आहेत, त्या आंदोलनाकडे कसं पाहतात?
आंदोलन म्हणजे त्यांचा आदर्श घेऊनच आम्ही इथं आंदोलन करतो आहोत. असं एक जण कोण तर बसल्याशिवाय बाकीच्यांना सर्वजण बसून चालत नाही, असे समोर थोडे लोक बसली पाहिजे. तर आम्ही त्यांचा आदेश येईल त्याच पद्धतीनं तालुका Maharashtra मध्ये तालुका तालुकास्तरीय प्रत्येक गावामध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं मोर्चा किंवा काय आंदोलन करत आहोत.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी धनगर बांधव हे आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाले आहेत आणि या ठिकाणी रस्ता रस्ता रोको देखील केलेला आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.